नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही असा प्रश्न लाभार्थ्यांच्या माध्यमातून नेहमी विचारला जातोय. महाराष्ट्रामध्ये एक संतप्त वातावरण निर्माण झालंय की लाभार्थ्यांचे पैसे मंजूर होऊन सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होत नाहीत. लाडकी बहीण योजनेचे पैसे मंजूर होऊन त्यांच्या खात्यात वेळेत जमा होतात, मग संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे का जमा होत नाहीत? या व्हिडिओच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये कशा पद्धतीने मिळू शकतात, कोणता असा पर्याय आहे की त्या पर्यायाच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये येऊ शकतात, याविषयी आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. आणि या संदर्भात एका जिल्ह्यामध्ये अतिशय महत्त्वाची कारवाई सुद्धा झाली आणि संबंधित पैसे सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. परंतु मित्रांनो, या सगळ्या गोष्टी असताना लाभार्थ्यांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत नसल्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांची DBT. हे सर्वांना माहीत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जी माहिती देतोय त्या माहितीच्या आधारे सर्वच लाभार्थ्यांनी DBT वगैरे या सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, परंतु तरीसुद्धा हे पैसे जमा होत नाहीत. एक सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे याला सगळ्यात जबाबदार म्हणजे तहसील कार्यालय. मी थोडंसं वेगळं बोलू शकेल आजच्या व्हिडिओमध्ये, कारण मित्रांनो, ज्यावेळेस तहसील कार्यालयामध्ये आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा फॉर्म भरतो, अर्ज देतो, त्यावेळेस तिथे एक समिती स्थापन केलेली असते आणि त्या समितीचा सर्वासर्वे हे तहसीलदार असतात. त्याचबरोबर जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतात त्या पालकमंत्र्याच्या शिफारशीचा एक अध्यक्ष म्हणून त्या समितीवर बसलेला असतो. परंतु मित्रांनो, ही जी समिती आहे या समितीला शासनामार्फत वेगळं अनुदान मिळतं, वेगळं पैसे मिळतात. आपण मागच्या एप्रिल महिन्यामध्ये एक शासन निर्णय बघितला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये संबंधित समितीला, संबंधित विभागाला, संबंधित तहसील कार्यालयाला पाणी असेल, कार्यालयीन खर्च असेल, कागदपत्र असतील, त्याचबरोबर वाहतुकीचा खर्च असेल, वेतन असेल, या सर्व गोष्टींसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून सेपरेट पैसे मिळतात. पण माझा या ठिकाणी एक प्रश्न आहे की जर समजा राज्य सरकारच्या माध्यमातून हे काम करण्यासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी योजनेसाठी काम करण्यासाठी ही समिती स्थापन केलेली आहे, मग ती समिती गेली कुठे? आता आपलं फक्त फॉर्म जमा केला, फॉर्म जमा केल्यानंतर त्याच्यावरती कारवाई करून आपला अप्रूव्हल देणं हेच समितीचं काम नाहीये, लक्षात ठेवा. समिती म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना, लक्षात ठेवा मी काय म्हणतोय, लक्षात ठेवा. आतापर्यंत यूट्यूब चॅनलवरती या संदर्भात कुठेही माहिती नाहीये की संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी जी समिती नेमलेली आहे या समितीच्याकडे खूप अधिकार आहेत. त्या समितीने जर ठरवलं, बघा मी काय म्हणतोय, खूप जबाबदारीने म्हणतोय, त्या समितीने जर ठरवलं तर तुमचे 2 तासामध्ये पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, लक्षात ठेवा. एवढा समितीला अधिकार दिलेले आहेत. आपण एक सेपरेट व्हिडिओ घेणार आहोत आणि त्या व्हिडिओमध्ये ज्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी जी समिती स्थापन केलेली आहे त्या समितीचं काम काय, त्या समितीला काय अधिकार दिलेले आहेत, त्या समितीमध्ये कोणकोणती लोक काम करतात आणि त्यांना कोणते अधिकार दिलेले आहेत, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण एक व्हिडिओ सेपरेट घेणार आहोत आणि त्या समितीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. कारण मित्रांनो, आपल्याला मरेपर्यंत या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि आपली आणि ती समिती हे एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु आपल्याला त्या समितीविषयी माहितीच नाहीये. आपण काय करतो, एखादा शासकीय कर्मचारी तिथं काम करतो, त्याला भेटतो आणि भेटल्यानंतर आपण काय करतोय की कागदपत्र देतोय, घरी निघून येतोय. ती व्यक्ती जी कर्मचारी असते, हा कर्मचारी त्या समितीचा कोणीच पार्ट नसतोय, तो निर्णय कसा देऊ शकतो? आहे का नाही महत्त्वाचा विषय? आपण त्याला विचारतो आमचे पैसे कधी येणार, अरे बाबा तो काय सांगणार कधी पैसे येणार? जे काही सांगायचं आहे त्या समितीला सांगायचं आहे, जे काही ऐकायचं आहे ते समितीचं आपल्याला ऐकायचं आहे. पण समिती गेली कुठं? आहे का समिती? मुळात आपल्यालाच माहीत नाही की समिती स्थापन केलेली असते आणि समितीला काय अधिकार किंवा काय कामं असतंय. आपल्यावरती सर्व देखरेख करण्याचं काम समितीचं असतंय. फॉर्म अप्रूव्ह करणं, फॉर्म मंजूर करणं, फॉर्म रिजेक्ट करणं, लाभार्थ्याला पैसे पाठवण्याची सर्वात महत्त्वाची जबाबदारी ही समितीची असते. अरे प्रत्येक 3 महिन्याला शासनाला लेखी अहवाल ही समिती पाठवत असते. त्या समितीच्या माध्यमातून जर एखाद्या लाभार्थ्याचं नाव जर सुटलं, गेला तो 6 महिने तो माणूस गेला, तो लाभार्थ्याला पैसेच मिळणार नाही, एवढं त्या समितीला अधिकार आहेत. पण समिती आहे कुठे काहीच माहीत नाही. अशातच अहिल्यानगरमध्ये बघा, मी आता तो महत्त्वाच्या पॉईंटवरती येतोय, कारण आपल्याला हे पैसे मिळू शकतात, तुम्हाला आनंदाची बातमी मिळू शकते, परंतु त्या समितीपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्या समितीशी आपण समितीशी बोललं पाहिजे, परंतु आपण त्या समितीपर्यंत जात नाही. समितीला अध्यक्ष कोण आहे, सचिव कोण आहे, सदस्य कोण आहेत, काहीच माहीत नाही. थोडक्यात मी सांगतो, जे जिल्ह्याचं जे पालकमंत्री पद ज्यांच्याकडे असतं त्यांच्या शिफारशीचा एक अशासकीय सदस्य असतो आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे एक महिला सदस्य सुद्धा असते. त्याचबरोबर मुख्य सचिव म्हणून जे सदस्य असतात, तहसीलदार ते असतात, एक नायब तहसीलदार म्हणून सदस्य म्हणून काम करतो, अशा अनेक मंडळी त्याच्यामध्ये असतात. अशातच अहिल्यानगरमध्ये चिंचोटी पाटील हे गाव आहे आणि त्या गावामध्ये 100 ते 125 लोक लाभार्थी होते संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे, पण त्या गावामधील कोणालाच पैसे मिळत नव्हते. त्यांनी काय केलं, डायरेक्ट तहसीलदार ऑफिस गाठलं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर डायरेक्ट त्यांना म्हणाले की आम्ही इथून जाणार नाही, आमचे पैसे द्या. आता तिथला जे तहसीलदार होते संजय पाटील म्हणून, जे संजय शिंदे म्हणून जे तहसीलदार होते, त्या तहसीलदारांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, बाबा काय प्रॉब्लेम आहे आम्हाला सांगा. संबंधित जे निराधार बांधव आहेत त्यांनी जो त्यांची अडचण सांगितली की बाबा 5 महिने झालं, 6 महिने झालं, आम्हाला पैसे येत नाहीत, तर त्या तहसीलदारांनी संबंधित सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना बोलवलं, बाबा हा यांचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह कसा होणार आहे. तर त्या ठिकाणी लगेचच कारवाई सुरू झाली. DBT नसेल तर DBT करून घ्या, हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला, ज्या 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 गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी त्या क्षणी पूर्ण करून घेतले आणि 2 तासामध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळाले. आता हे पैसे कसे मिळाले याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. एक लक्षात ठेवा, तहसीलदार कार्यालय जे असते ते पैसे वाटपाचं काम करत नाही. बघा मी व्यवस्थित सांगतोय, लक्ष द्या, व्यवस्थित समजून घ्या. अशा माहितीच्या व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती कुठेच मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला एकच मिळणार आहे, उद्या पैसे येणार आहेत, परवा पैसे येणार आहेत, खात्यात जमा झाले, हे सगळ्या गोष्टी आपल्याला त्या गोष्टी करायच्या नाहीत. आपल्याला आपला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा बांधव आहे हा साक्षर करायचा आहे, लक्षात ठेवा. मरेपर्यंत योजनेचा लाभ घ्यायचा आहे ना, लाडकी बहीण योजनेसारख्या फक्त 6 महिन्यासाठी किंवा 6 वर्षासाठी नाही, मरेपर्यंत लाभ घ्यायचा आहे तर मग साक्षर होणं खूप गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी हे जे पैसे असतात ते पैसे कसे उपलब्ध झाले मी थोडक्यात तुम्हाला समजावून सांगतो. एक लक्षात ठेवा, आपण ज्या गावात राहतोय तिथली जी ग्रामपंचायत असते त्या ग्रामपंचायतीला सुद्धा खूप अधिकार आहेत. जी संजय गांधी निराधार अनुदान योजनेची जी समिती आहे आणि त्या समिती आणि ती आपली ग्रामपंचायत या दोघांचा काय संबंध आहे या विषयी सुद्धा मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. खूप जबरदस्त संबंध आहे. हे सर्व काही गोष्टी क्लिअर होऊ शकतात, लक्षात ठेवा. आपल्या ग्राउंड लेवलला आपण पैसे मिळवून घेऊ शकतो, परंतु मित्रांनो आपल्याला त्याविषयी नॉलेज नाही आहे, माहिती नाही आहे. एक लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार anudan yojana, नरेगा योजना, रोजगार हमी योजना किंवा ग्रामपंचायतींमधील जेवढ्या काही योजना असतात त्या योजनांना निधी देण्याचं काम सुद्धा ग्रामपंचायतीच्या कार्यालयातून होऊ शकतो, लक्षात ठेवा. हे या संदर्भात अधिकृत माहिती शासन निर्णयासहित आहे, लक्षात ठेवा. 2010 साली, बघा मी शासन निर्णयासह सांगतोय, 2010 साली शासन निर्णय जाहीर झालेला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे त्या ठिकाणी वापरता येऊ शकतात. मात्र त्या गोष्टी होताना दिसत नाही, लक्षात ठेवा. पण त्या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये त्या पद्धतीने कारवाई झाली, हे पैसा त्या क्षणी उपलब्ध झाला. त्याचबरोबर जो संबंधित तहसील कार्यालयामध्ये जो आस्थापनासाठी जो निधी वापरला जातो किंवा निधी मंजूर होतो तो सुद्धा निधी त्या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या शिफारशीच्या माध्यमातून त्या संबंधित गावाचे किंवा संबंधित तालुक्याचे पैसे वाटप करता येऊ शकतात. पण मात्र या सगळ्या गोष्टी करणं खूप अवघड आहेत, जबाबदारीचे आहेत आणि तसा शिंदे जे तहसीलदार आहेत त्या तहसीलदारांसारखा माणूस भेटला पाहिजे तर हे पैसे मिळू शकतात. ठीक आहे, जाऊ द्या, ते प्रशासकीय माणसं जाऊ द्या, सोडून द्या विषय. पण एक लक्षात ठेवा, जर चिंचोटी पाटील या गावातले नागरिक जर एकत्र येऊ शकतात मग आपण का एकत्र येऊ शकत नाही? जर मी हे नाही सांगत तालुक्यातील लोक एकत्र या वगैरे वगैरे वगैरे, सोडून द्या विषय. तुमच्या गावातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लोकांना जरी एकत्र आणलात तरी तुमचा प्रश्न सुटू शकतो. जर अहिल्यानगरमध्ये एखादा प्रश्न सुटू शकतोय तर तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या गावामध्ये हा प्रश्न का सोडू शकत नाही? तहसील कार्यालय किंवा तहसीलदार हे सेम असतात.
त्यांना अधिकार सेम असतात. जर समजा चिंचोटी पाटील गावाचा तहसीलदार जो आहे तो जर अशी भूमिका घेऊन 2 तासामध्ये पैसे आणून देऊ शकतो, मग तुमच्या तहसीलदारांना काय झालंय? का त्या समितीला कारवाई करता येत नाही? केलं पाहिजे, पण आपण तिथपर्यंत पोहोचलो पाहिजे. आपण त्या गोष्टी करत नाहीत, आपण एकत्र येत नाहीत. आणि हा जो त्या ठिकाणी चिंचोटी पाटील या ठिकाणी जे गाव आहे त्या गावातल्या तहसीलदारांनी, म्हणजे तो अहिल्यानगरचे जे तहसीलदार आहे त्या तहसीलदारांनी जो निर्णय घेतला हा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. लक्षात ठेवा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अद्याप तरी माझ्या माहितीप्रमाणे अशी भूमिका किंवा असं काम कोणीच केलेलं नाहीये. हा जो निर्णय घेतलाय हा त्यांनी ऐतिहासिक घेतलाय. काय ऐतिहासिक हा निर्णय घ्यावा लागला? कारण तिथले ग्रामस्थ, तिथले निराधार बांधव एकत्र आले. आपण कधी एकत्र येणार? जर एकत्र आले नाही तर पैसे मिळणार नाही. लक्षात ठेवा, हे पैसे तुम्हाला मिळू शकतात, तुमच्यासाठी आनंदाची बातमी कधीही येऊ शकते, पण मात्र एकत्र येऊ आले पाहिजे. जर समजा चिंचोटी पाटील गावातील लाभार्थ्यांना जर आनंदाची गोष्ट, आनंदाची बातमी जर मिळते तर तुम्हाला सुद्धा मिळू शकते, पण आपण सर्वांनी एकत्र आले पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगणं आहे की एखाद्या जिल्ह्यामध्ये, एखाद्या तालुक्यामध्ये, एखाद्या गावामध्ये जर समजा तहसील कार्यालयामध्ये अशी काही गोष्ट होऊ शकते, जर 2 तासामध्ये पैसे जर येऊ शकतात तर तुमचे पैसे तुम्हाला का मिळू शकत नाही? डिसेंबरपासूनचे सर्वच पैसे त्यांच्या खात्यात जमा झालेत, किती मोठी गोष्ट आहे. पण मात्र आपण एकत्र येत नाही, आपण त्या गोष्टी करत नाही, म्हणून आपण तिथेच राहतोय. फक्त व्हॉट्सअपला मला पैसे येत नाही, मला पैसे येत नाही हे बोलून होणार नाही. लक्षात ठेवा, तुमचे पैसे येत नाही मी काय मेसेज टाकणार फक्त हा ठीक आहे येतील, पुढच्या महिन्यात येतील, नंतर येतील, तुम्ही हे केलंय का, ते केलंय का. पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती बाकीच्या पण खूप व्हिडिओ आहेत, त्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न केलाय का? केला पाहिजे. जर केला तर तुमचे चांगले दिवस येतील, अन्यथा नाही. या सर्व गोष्टींसाठी, या योजनेसाठी ज्या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत, जे शासनाचे निकष आहेत, नियम अटी आहेत, त्याचबरोबर तुमचे पैसे, थकलेले पैसे कधी येणार आहेत, पुढचा हप्ता कधी येणार आहेत, तुमच्या बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला माझ्या माध्यमातून सोडता यावी यासाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. तो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावरती क्लिक करून त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही प्रश्न विचारू शकता, त्या ठिकाणी मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. पण मित्रांनो, आता ही व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर मी या प्रश्नाचं सर्व पहिल्यांदा उत्तर हे त्या कमेंट्समध्ये देतो, त्यामुळे तुम्ही सर्वांनी या ठिकाणी तुमच्या कमेंट्स टाकायचे, तुम्हाला कोणते पैसे आलेले नाही, तुमचं काय प्रॉब्लेम आहे, किती महिन्याचे अप्रुव्हल झाले आहेत, किती महिन्याचे पैसे आलेले नाही, तुमच्या ज्या ज्या काय अडचणी असेल त्या कमेंट्समध्ये टाकायच्या आहेत. मी लगेचच त्या ठिकाणी उत्तर देतोय, कारण व्हॉट्सअपच्या माध्यमातून पर्सनल उत्तर देणं खूप अवघड आहे, परंतु कमेंटच्या माध्यमातून एकत्र तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता येतं, त्यामुळे त्या गोष्टी करता येऊ शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजे काय, तर जर समजा चिंचोटी पाटील या ठिकाणी जर 2 तासामध्ये पैसे मिळत आहेत, मग तुम्हाला काय मिळत नाहीत, त्यांनी जे केलंय ते तुम्ही करा, नक्कीच तुमचे पैसे येतील. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.